THE NEWS LINE, अचूक वेधक.
कराड पोलीस भवनात जळमटांची गर्दी. स्वच्छता हा आरोग्याचा महामंत्र मानला जातो. स्वच्छता म्हणजे चैतन्य, ऊर्जा व उत्साह म्हणून तर स्वच्छतेचा सर्वत्र आग्रह धरला जातो. स्वच्छतेबाबत विशेष दक्षता घेतली जाते. असे असतानाही बऱ्याच शासकीय संस्थांच्या इमारतीत किंवा परिसरात स्वच्छतेचा अभाव जाणवतो किंवा स्वच्छतेबाबत अनास्थाच दिसून येते. कराड शहरात असलेल्या पोलीस भवनातील स्वच्छतेकडे अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याचे विदारक सत्य पाहायला मिळाले. कराड शहरातील वाहतूक समस्याबाबत व्यापारी, राजकीय, सामाजिक व पत्रकार यांसह अन्य क्षेत्रातील मान्यवरांची बैठक सोमवारी 24 जून रोजी आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत वाहतूक सुरळीत राहण्याचा आग्रह धरत वाहतूक पोलीस विभागाच्या कारभाराच्या सुधारणेची अपेक्षा अनेकांनी व्यक्त केली. एकूण परिस्थिती पाहता वाहतूक विभागाचाच कारभार व पोलीस भवनाच्या स्वच्छतेबाबत प्रशासन उदासीन आहे, असे काहीसे चित्र पाहायला मिळाले.
THE NEWS LINE, अचूक वेधक.